पैठण येथे लवकरच संत संमेलन आयोजित करून वारकरी संप्रदायातील संत मंडळींच्या अडचणी सोडवणार, नामदार संदीपान भुमरे यांनी दिली माहिती. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. वारकरी संप्रदायातील संत मंडळींच्या अडअडचणी सोडविण्यासाठी लवकरच पैठण येथे संत संमेलन आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री तथा नाथ संस्थानचे अध्यक्ष संदीपान भुमरे यांनी भगीरथी मंडळातर्फे दीपावलीनिमित्त संत एकनाथ महाराज मंदिर येथे आयोजित कार्यक्रमात सांगितले. दीपावलीनिमित्त भगीरथी भगीरथी मंडळतर्फे भाविक भक्तांसाठी संत एकनाथ महाराज समाधी मंदिराच्या परिसरातील दंत मंदिर दत्त मंदिर येथे गुरुवारी पहाटे भजन सम्राट सदानंद मग मगर, गायक वैष्णवी मगर, हरीश गवारे, दत्तात्रय गवारे यांच्या भावगीत व भजन कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री संदीपान भुमरे यांनी उपस्थित गायक व संत मंडळींचा गौरव केला. यावेळी त्यांनी लवकरच संत मंडळींचे अडअडचणी सोडविण्यासाठी पैठण येथे संमेलन आयोजित करण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी नाथ संस्थानचे कार्यकारी विश्वस्त दादा भारे, दूध संघाचे व्हाईस चेअरमन नंदलाल काळे, चनवटे घनवटे महाराज, विठ्ठल कोरडे महाराज, भागीरथी मंडळाचे प्रमुख भाऊसाहेब आंबाडे महाराज, चंद्रकांत अंबी अंबिलवादे, भारूड सम्राट सुभाष गवळी, नामदेव पोकळे, मोहनदास पवार, लक्ष्मण चौरे, विलास मोरे, एकनाथ पारवे, शिवानंद शास्त्री, बबन नवपुते, शरद फास्टे, अशोक गवळी, मनोज धोकटे, घुमरे अप्पा महाराज, बद्रीनाथ नवल, डी के भागचंद्र वर्डीकर, तुकाराम तसेच प्रकाश काळे, विठ्ठल दोरके, होके महाराज यांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.